नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न पहा येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील आणि तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अबोल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, अबोल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, बोलका या ठिकाणी अबोल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारलंय, व्यवहार ज्ञान नसलेला अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. व्यवहार ज्ञान नसलेला तर त्यांना व्यवहार शून्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण पहा, खाण तशी माती. बघा, खाण तशी माती या ठिकाणी म्हण आहे, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बाप तसा बेटा, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, अर्धचंद्र देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा, अर्धचंद्र देणे. बघा, अर्धचंद्र देणे म्हणजे बघा काढून टाकणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द पहा, पाताळ यंत्री. बघा, या ठिकाणी हा अलंकारिक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, पाताळ यंत्री. बघा, पाताळ यंत्री म्हणजे पहा अतिशय कुटील कारस्थानी व्यक्ती, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, मांजरपाट चिलीपिली हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे? मांजरपाट चिलीपिली हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, हे तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात तर त्यांना विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 8वा पहा, मित्र या शब्दाचं या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम करायचं आहे. मित्र या शब्दाचं भाववाचक नाम खालीलपैकी कोणतं होईल? बघा मित्र तर मित्रत्व, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा पहा, मी चित्रपट पाहत असतो. बघा मी चित्रपट पाहत असतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असतो, बघा पाहत असतो रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा सोने या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कांचन. बघा सोने या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याची किंमत होऊ शकणार नाही. बघा ज्याची किंमत होऊ शकणार नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा तर त्यांना अनमोल या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12वा पहा, अनिल या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा अनिल या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील वारा, अनिल या शब्दाचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खायला काळ भुईला भार. बघा या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खायला काळ भुईला भार म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा खायला काळ भुईला भार म्हणजे निरुपयोगी मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाती तृण धरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दाती तृण धरणे, बघा दाती तृण धरणे म्हणजे बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा शरण येणे या ठिकाणी आपलं योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, उंबराचं फूल. बघा उंबराचे फूल, बघा हा अलंकारिक शब्द आहे, याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उंबराचे फूल, बघा उंबराचे फूल म्हणजे बघा अतिशय दुर्मिळ. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 16 पहा, मांजरपाठ सार टेंगुळ. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा मांजरपाठ सार टेंगुळ, बघा हे तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दासबोध आणि मनाचे श्लोक हे बघा खालीलपैकी कोणाचे आहेत? बघा दासबोध आणि मनाचे श्लोक बघा संत रामदास महाराज यांच्या या ठिकाणी आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा मी रस्त्याने जात असेन हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी रस्त्याने जात असेन, बघा मी रस्त्याने जात असेन, बघा हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय? चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचवटी हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे? पंचवटी. बघा पंचवटी हा शब्द बघा द्विगु समास बघा यांचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावळी मुद्रा देवळी निद्रा बघा या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, बावळी मुद्रा देवळी निद्रा या ठिकाणी म्हणीचा योग्य अर्थ पहा, दिसण्यात बावळट परंतु अत्यंत हुशार मनुष्य या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुण्याहून या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? पुण्याहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? बघा पुण्याहून ऊनहून, बघा ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपला सर्वनाम नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, यापैकी कोणता एक शब्द बघा सर्वनाम नसलेला या ठिकाणी शब्द आहे. बघा माझा या ठिकाणी सर्वनाम नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम आंबा खातो. बघा राम आंबा खातो हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? राम आंबा खातो. बघा कर्तरी प्रयोगाचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल हे बघा वाक्य आहे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 संकेतार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लघु बघा लघु म्हणजे लहान, लहानच्या विरुद्ध मोठा म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मला आयुष्याची फिकीर नाही. बघा मला आयुष्याची फिकीर नाही बघा या ठिकाणी वाक्य आहे कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील अधोरेखित बघा क्रियाविशेषणाचा अवयवाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. घोडा हा प्राणी जलद पळतो. बघा अधोरेखित शब्द बघा जलद आहे, क्रियाविशेषण अवयवाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 रीतिवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळा या शब्दाचं वचन आपल्याला बदलायचं आहे. डोळा या शब्दाचं वचन आपल्याला बदलायचं आहे. डोळा.
बघा, डोळ्याचं डोळे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, उदरनिर्वाह या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? उदरनिर्वाह या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, चरितार्थ उदरनिर्वाह या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा तत्सम या ठिकाणी शब्द नाही? बघा, 4 शब्द आहेत तर दूध या ठिकाणी पहा तत्सम या ठिकाणी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 32, चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा, चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या एका प्रकारचं नाम आहे? बघा, चांगुलपणा हे भाववाचक नाम या प्रकारचं ते नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचं लेखन खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये केले जाते? मराठी भाषेचं बघा लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? बघा, मराठी भाषेचं बघा लेखन हे देवनागरी या लिपीमध्ये ते केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुसुमाग्रज यांचं मूळ नाव हे खालीलपैकी काय? बघा, कुसुमाग्रज यांचं मूळ नाव खालीलपैकी काय आहे? बघा, कुसुमाग्रज यांचं बघा मूळ नाव हे विवा शिरवाडकर. बघा, कुसुमाग्रज यांचं या ठिकाणी मूळ या ठिकाणी नाव आहे. बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, राजीव, अंबुज, सरोज बघा हे कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. तर वायस या ठिकाणी कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला तो शब्द आहे. वायस म्हणजे कावळा. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशामध्ये ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. बघा, वाक्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आकाशामध्ये बघा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. बघा, जेव्हा तेव्हा वाक्यामध्ये आलं म्हणजे मिश्र वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठी भाषेमध्ये बघा ळ या वर्णाचं वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं? बघा, मराठी भाषेमध्ये ळ या वर्णाचं वैशिष्ट्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, ळ हा वर्ण बघा स्वतंत्र वर्ण या प्रकारचा तो वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, युद्धाला भिणारा शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. युद्धाला भिणारा, बघा युद्धाला भिणारा रणभिरू त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झाकले माणिक वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक, बघा झाकले माणिक म्हणजे बघा अतिशय बघा साधा पण सद्गुणी मनुष्य या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. बघा, चढाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. चढाई करणे, माघार घेणे, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अर्णव बघा हा शब्द समुद्र या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहावा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं संख्या विशेषण आहे? बघा सहावा, बघा सहावा हे बघा क्रमवाचक या प्रकारचं या ठिकाणी संख्या विशेषण आहे. सहावा संख्यावाचक बघा क्रमवाचक या ठिकाणी आहे.
बघा, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. चरपट पंजरी. बघा, चरपट पंजरी म्हणजे बघा वायफळ बडबड करणे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्याने प्रस्थापित झालेले नियम त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, कायद्याने प्रस्थापित झालेले नियम त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना वैधानिक नियम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा, मीठ भाकरी. बघा, मीठ भाकरी या शब्दामध्ये स्त्रीलिंग या प्रकारच्या या ठिकाणी लिंग आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच खालीलपैकी काय असतो? बघा, कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजे बघा त्यांना उत्क्रांती या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, वर खाली पुढे मागे हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर खाली पुढे मागे. बघा, हे क्रियाविशेषण या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. बघा, पर्याप्त या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, पर्याप्त. बघा, पर्याप्त म्हणजे पुरेसा. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा, पक्षी या शब्दाचं अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा, पक्षी या शब्दाचं अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, आपल्याकडे बघा सर्व प्रकारच्या बघा स्पर्धा परीक्षा बघा अतिसंभाव्य लागणारे 10,000 प्रश्नाचं PDF आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आणि मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सर्व IMP PDF तुम्हाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.